वळला या मैदानातील गाडी क्रमांक 3 सुटला. 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पडला. बघूया कोण होतंय तिसऱ्या गटामध्ये सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत चालू, सुंदर असा जोड पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
नीट तास सांगा नाना.
गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री क्षेत्र नारायणगड बीड, बीडचा हुकमी एक्का शंभू आणि सत्या या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक.